कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम.
पहिले पाणी पी, परत पाणी पियाचं नाही. पाण्याने मग रसा येऊ एकदा पिऊन घेतलास.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरं, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाभोजते स्फटिकप्रदेशानं विधीन्द्रादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ती भजे ज्ञानदेवं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. भूय एव महाभावो शृणु मे परम वचः यत्तेय प्रिय मानाय वक्ष्यामि हितकाम्यम. आज मोरे माऊली यांच्या ठिकाणी श्रावणाच्या निमित्तानं असणारी भजन सेवा आणि त्याच्यात असणारे प्रवचनरूपी सेवा करण्याचा योग माझ्या वाट्याला आला आहे. प्रवचन सुरू करण्यापूर्वी माझे गुरुवर्य प्रेममूर्ती श्री राम महाराज नलावडे यांना वंदन करून प्रवचनाला सुरुवात करतो. आज प्रवचन करण्याचा जो योग होता तो खऱ्या अर्थाने माझा नव्हता, दुसऱ्या माऊलींचा होता. पण माऊलीने दुपारी सांगितले की तुम्हाला काहीतरी प्रवचन करायचं आहे. आता अचानक सांगितल्यानंतर काय करायचं हा एक मोठा मुद्दा होता. आणि असं माझ्यासमोर एक ओवी आली होती जी पहिली मी घेत असतो, मग तीच म्हटलं समोर घेऊया. आज श्रावणातला पहिला श्रावण, त्याच्यानंतर रविवार आहे आणि सर्व तुम्ही आम्ही इथे जमलेलो आहोत.
या ओवीचा सर्वसाधारण असा आहे, अर्थ असा आहे, भूय एव महाभाव शृणु मे परम वचः यत्ते प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्य. म्हणजे भगवान अर्जुनाला जे ज्ञान देत आहे ते परत परत देत आहे, बरोबर की नाही? आता तुम्ही आम्ही सर्व यावत जीव इथे जे आलेलो आहोत आपल्या कल्याणासाठी आलेलो आहोत, बरोबर की नाही? त्याच्यानंतर तुम्ही आम्ही जे भगवत चिंतन करत असाल किंवा आपण करतो किंवा आपण भजन पूजन असेल किंवा नामस्मरण असेल, हे आपण सतत करत असतो, बरोबर की नाही? तसं भगवंताने अर्जुनाला जे ज्ञान दिलेलं आहे ते सतत सतत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या श्लोकाचा अर्थ असा की भगवंत अर्जुनाला सतत आपल्या आपलं जीवन यशस्वी करण्यासाठी भगवत प्राप्तीचं ज्ञान सतत सांगत आहे. आता हा जो अध्याय निवडलेला आहे तो ज्ञानेश्वरीचा उत्तरातला पहिला अध्याय, बरोबर की नाही? दहावा अध्याय म्हणजे ज्ञानेश्वरीचे अठरा अध्याय, त्याच्यातले पहिले नऊ आणि दुसरे म्हणजे पूर्वखंडातले नऊ अध्याय आणि दुसऱ्या खंडातले नऊ अध्याय, म्हणजे हा पहिला अध्याय. मग याच्यापूर्वी भगवंताने जे नऊ अवतार सांग नऊ जे खंड आहे किंवा अध्याय, तो पहिला अध्याय असा आहे, गीता प्राप्त होण्याचा किंवा जे भगवद्गीता भगवंताने अर्जुनाला सांगितलं त्याचं काहीतरी सुनिश्चित असेल की नाही? भगवंताने गीता जी सांगितली अर्जुनाला काहीतरी होतो हेतू होता की नाही? हेतू भगवंत हेतू अर्जुन असेल, पण अर्जुनाच्या माध्यमातून तुम्हा यावत जीवाचं कल्याण करण्यासाठी भगवंताने ही गीता सांगितली. आता जेव्हा युद्धाला प्रारंभ झाला, प्रारंभ झाल्यानंतर पहिल्या अध्यायात जेव्हा प्रारंभ झाला तेव्हा अर्जुनाने सांगितलं भगवंताला की माझा रथ माझा रथ आहे तो दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा कर. आता दोन्ही सैन्यांच्या मध्ये जेव्हा रथ भगवंत घेऊन गेले तेव्हा अर्जुनाला आपले सर्व दिसले, बरोबर नाही? वैरी दिसले नाही, आपले सर्व घरचे दिसले. व्यवहार आपण पण तसाच असतो, आपण जेव्हा आपला दिसला की आपल्या त्याच्याबद्दल जाणीव निर्माण होते. पण आपण सर्वसाधारण जर इतर लोकांबरोबर जेव्हा विचार करत असतो तेव्हा आपल्या त्या गोष्टीची जाणीव होत नाही, पण आपला दिसला की त्याच्याबरोबर प्रेम भावना निर्माण होते. तसा अर्जुनाला कृपाचार्य असतील, द्रोणाचार्य असतील, त्यांच्याकडून अर्जुनाने विद्या संपादन केली होती आणि तो विचार करू लागला, भगवंता तू माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये आणून ठेवला आहेस खरा, पण माझ्यासमोर असणारे चांगले रथी महारथी आहेत, मग त्यांच्यासमोर मी युद्ध कसा करू? मग त्या निमित्ताने जेव्हा अर्जुन अर्जुनाची पावरची जी फोर्स होती की मी आता युद्ध करायला पाहिजे, पण ती या सर्व मोठ्या लोकांना बघितल्यानंतर, घरचे असतील हे सर्व जवळच्या बघितल्यानंतर त्याची जी शक्ती होती ती पावर गळाली. मग भगवंताने त्याला ती ऊर्जा प्राप्त होण्यासाठी की तुला वाटतंय की मी सर्वांना मारू शकतो, हे नाही, हे सर्व माझं आहे, करतो म्हणणं तर करतो, मी जे काय करतो ते मी करतोय, निमित्ताचा धनी केला असे प्राणी, म्हणजे तू मात्र काही काही निमित्त आहे. मग तेव्हा जो भगवंताने जो पहिला अध्याय सांगितला तो गीता निर्माण होण्याचं शास्त्र, दुसरा अध्याय सांगितला सांख्यशास्त्र, तिसरा अध्याय, चौथा अध्याय असे, सहावा अध्याय असे योगशास्त्र असेल, असे नऊ अध्याय सांगितले. नऊ अध्याय सांगितले हे भगवंतानी का सांगितले? काही दहाव्या अध्यायानंतर खरं अध्यात्म चालू होतं, बरोबर की नाही? म्हणजे नऊ अध्यायाचे सांगितले, काय म्हटलेलं आहे, आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधान जे पाहिले तव तव टाच नव्हे भले पुरते आहे. म्हणजे तुला आम्ही जे नवव्या अध्यायापर्यंत जे काय ज्ञान असेल ते सांगितलं, ते सांगितलेलं तुला कितपत बसतंय, बरोबर की नाही? आता आपण इथं बसतोय, बरोबर आहे. आता तुम्ही आम्ही जवळजवळ आपल्या म्हणजे माझा अठरा वर्षापासून आपण संबंध आहे, बरोबर की नाही? म्हणजे सर्व माणसं ही आपल्या परिचयाची, म्हणजे आपल्या परिचय असून आपल्याला माहिती आहे काय सांगू शकतो, किंवा माझी क्षमता तुम्हाला माहिती आहे, बरोबर की नाही? म्हणजे ह्या क्षमता आपल्याला कशा असतात माहीत असतात. तसं भगवंत अर्जुनाला चाचपडत होता की खरोखर याची तेवढी मी जे पुढचं तत्वज्ञान सांगणार आहे तेवढी याची खरोखर क्षमता आहे का? घटी थोडेसे उदक घालीजे तेने गले गले तरी वारिता भरीजे. आता अर्जुन हा मोठा श्रोता होता, बरोबर की नाही? अर्जुन श्रोता म्हणजे जसे कृपाचार्य असतील किंवा अगस्त्य ऋषी असतील, एवढा मोठा श्रोता होता. आता भागवत भागवताची कथा परीक्षितला सांगितली ना, श्रवणे परिस्थिती तरला भूतती साता दिवसा मुक्ती होई तयार. म्हणजे एवढं श्रवण करून, म्हणजे भागवताची सात दिवसात जर आपण श्रवण केलं तर आपलं काय होतं, कल्याण होतं. म्हणजे एवढा अर्जुन श्रोता होता, आणि एवढा जर अर्जुन श्रोता असेल तर मग भगवंताला त्या चाचपड्याची गरज काय होती? पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे आय गीतेमधला, आणि त्याचं जे निरूपण आहे ते भगवान श्री ज्ञानोबारायांनी तुम्हाला मला थोडंसं कळण्यासाठी आपल्या व्यवहारातली उदाहरणं सांगितलेलं, बरोबर की नाही? घटी थोडे से उदक घालीजे तेने न गळे तरी वारिता भरीजे, ऐसा परिसोनी पाहिलासी तव परिसवेचे ऐसेची होत असे. म्हणजे तुम्ही आम्ही सर्व व्यवहारी जीव जीव आता तुम्ही आम्ही काय मटके आणत नाही, बरोबर ना? आता आपल्याकडे एक तर काय ह्याची भांडी असतात तांब्याची किंवा पितळेची वगैरे असतात, मटका आणत नाही. पण एखादी जर आपण एखाद्या कुंभाराकडे गेलो आणि कुंभाराकडे जर गेल्यानंतर आपण जर एखादं मटकं घेतलं, मटकं घेतल्यानंतर आपण काय करतो, विशेषतः त्या मटकं ठोकून बघतो का नाही. आता मटकं ठोकून का बघतो की जो जे ज्याचं त्याच्यात चांगलं ज्ञान अवगत आहे तो माणूस तुम्हाला ठोकून बघतो की काय गडबड तर नाही ना. मग एखादी जर व्यवहारी बाई असेल तर त्याला सांगते मी इथून तुमच्याकडून ठोकून तर नेते, पण घरी गेल्यानंतर जर ते गळालं तर परत घ्यावं लागेल. हे एखादी व्यवहारी बाई सांगते की नाही. तसं भगवंत चाचपडतोय की खरोखर याला मी तत्वज्ञान सांगितलं, त्याला जर पचलं नाही तर, कारण की ज्ञान हे जाणून सांगायचं असतं आणि अधिकारी सांगणारे पण अधिकारी असावा लागतो आणि ऐकणाराही अधिकारी असावा लागतो. जर अन अनधिकारी जर ऐकणारा असेल तर गडबड होऊ शकते, बरोबर की नाही. आता आपण सर्वजण विरारला राहणारे आहोत, बरोबर की नाही. आता तुम्हाला सर्वांना व्यवहारिक उदाहरण सांगायचं झालं तर ट्रेन पकडताना विरार वरून तिकडे चर्चगेटला जायचं तर ट्रेन पकडताना काय आपले हाल होतात, त्याच्यात जर मी सांगायला लागलो की ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायात काय सांगितलं तुम्हाला सांगू का, तुम्हाला अरे मला गाडी भेटली पाहिजे, तू हे तत्वज्ञान कुठे सांगतोस, बरोबर की नाही. म्हणजे वा वेळ असेल, काळ असेल, ह्या गोष्टीचं चिंतन होणं गरजेचं आहे. म्हणजे औचित्य यावरी सर्वस्व सांडिजे, मग चोख तरी जो भंडार किजे, तैसा किरीटी तू आता माझे निजधाम किजे. म्हणजे ज्ञानोबारायांनी उदाहरण दिलंय. पहिलं उदाहरण काय दिलंय, मटक्याचं उदाहरण दिलंय. दुसरं उदाहरण दिलंय एक भांडार किजे. म्हणजे भांडार म्हणजे हे पूर्वीच असायचं, आताच्या भाषेत सांगायला तर that is a account. तुम्हाला तुम्ही जर सर्व ठिकाणी जात असाल तर तुमची काय करतात, पहिली इंटरव्ह्यू घेतात, बरोबर की नाही. अकाउंटंटची पहिली इंटरव्ह्यू घेतली जाते, काय तुम्हाला येत आहे, काय तुम्ही आमच्याकडे करू शकतात, आमचा एवढा मोठा व्यवहार आहे, तुम्ही करू शकतात का. आता हे आपल्याकडं या कलियुगामध्ये किंवा आताच्या वातावरणामध्ये एक बायोडाटा प्रत्येकाचा रेडी असतो. त्याच्यानंतर त्या बायोडाटाच्या मार्फत तुमचं एक विचारणा केली जाते. हा एक शेवटी बघा बायोडाटामध्ये एक बघितलं जातं की त्याची क्वालिफिकेशन बघितलं जातं, पण कोणाचंही क्वालिफिकेशन बघितल्यानंतर कोणाच्या आत काय आहे तो कुठलाही सेट सांगू शकत नाही किंवा कोणी मानू शकत नाही. प्रत्येकाचं आतलं चिंतन हे वेगळं आहे. व्यवहार जर मोठा दिसला त्याच्या आता मुद्दा बाहेर जाईल. आता भांडार किजे, आता भांडार म्हणजे काय, आता पहिले काय करायचे, एखादा आता एखादा अकाउंट असेल किंवा एखादा मोठा व्यवहार सांभाळायचा आहे, रस्त्यावरचा कोणी भेटला उचलून घेऊन गेला तुम्हाला मी भांडार गृहात ठेवतो, असं होऊ शकतं का? नाही होऊ शकत ना. पहिला त्याला घेऊन जाणार, त्याच्यानंतर त्याला छोटे छोटे व्यवहार देणार, हळूहळू त्याच्याकडे काय करणार, व्यवहार वाढवणार. व्यवहार वाढवल्यानंतर कळणार की तो आपल्या व्यवहारास पात्र आहे का. जसे एकनाथ महाराज, एकनाथ महाराज श्री सद्गुरू होते ना, तेव्हा ते रात्रभर हिशोब करत होते आणि रात्री त्यांना एक रुपयाचा हिशोब गावला. मग तेव्हा त्यांचे सद्गुरू काय बोलले की जसा तुला एक रुपयाचा व्यवहार भेटलाय तसाच एक दिवस तू जे चिंतन किंवा ज्याच्यामुळे आपण इथं अस्तित्वात आहोत तो भगवान परमात्मा तुला एक दिवस काय करायचा आहे, भेटवायचा आहे. म्हणजे जसं आता भंडारगृहाचं उदाहरण दिलंय, म्हणजे तो भंडारगृहात जसा भंडारचा अधिकारी हा योग्य असायला पाहिजे तसा हा अर्जुन योग्य असणं गरजेचं होतं. आणि ऐसा अर्जुन येऊ ते सर्वेश्वरू पाहुणे बोलले अत्यादरे गिरे देखुनी सुबरे मेघू जायसा तैसा कृपालवंत राहो म्हणे ऐका गा महाबायो सांगितल्याची अप्रभावी सांगेन पुढती. म्हणून अर्जुनाला भगवान सारखं सारखं तत्वज्ञान सांगतायत, त्याला कुरवाळताय. एखादा आपला चांगला शिष्य असेल किंवा आपला मुलगा असेल तर आपण त्याला सांगतो की नाही तुला हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे. आपण प्रेमापोटी सांगत असतो. प्रेमापोटी सांगितल्यानंतर कसं त्याच्या मनात एक इच्छा उत्पन्न होते की हा नाही मला हे करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? की बाई सांगे सांगे आता आता एखाद्या मुलगा असेल, आता मुलग्याला आपण ज्या व्यवहारिक गोष्टी शिकवत असतो ना, त्या व्यवहारिक गोष्टी शिकवत असताना आपलं त्याच्यामागे काहीतरी काय असतं, एक उद्देश असतो, बरोबर नाही? आपला काय उद्देश असतो की खरोखर यांनी चांगलं शिकावं, उत्तम प्रकारे चांगलं केल्यानंतर एक त्याचा एक संसार उत्तम प्रकारे चालवा आणि त्यांना त्यांनी मला सांभाळावं, हा एक व्यवहारी माणसाचा सर्वसाधारण उद्देश आहे. तसा भगवंत काय अर्जुना सांगतोय, मी तुला जे ज्ञान सांगतोय किंवा तुला जे तत्वज्ञान सांगतोय ह्याच्यातून माझाच विजय आहे. कारण मी तुला तत्वज्ञान सांगितल्यानंतर अनाथाने म्हणजे माझाच विजय आहे की नाही, आणि कोणीतरी माझं तत्वज्ञान ऐकणार म्हणजे अर्जुनाच्या रूपी तुम्हाला सर्वांना भगवंत ही गीता सांगतात की नाही. मग अर्जुनाच्या थ्रू म्हणजे तसं अर्जुनाला भगवंत काय सांगतात की माझ्या थ्रू सर्वजण त्या गोष्टीचं काय करतील, चिंतन करतील, बरोबर की नाही. त्याच्या पुढे काय सांगतायत, प्रतिवर्षी क्षेत्र पेरिजे पिकाची जवळजवळ जवळ जवळजवळ वाढी देखीजे या लागी नुपजे वाहो करिता, बरोबर आहे. आता तुम्ही विचार कराल की भगवंत तत्वज्ञान सारखं सारखं सांगताय सारखं सारखं सांगताय, म्हणून ज्ञानोबारायाने एक उदाहरण दिलंय. तुम्ही आम्ही शेतकरी आहेत, बरोबर ना? आता एकदा जर शेतात पेरणी केली तर आपलं भागेल का? आता या वर्षी केली, आता या वर्षी केल्यानंतर आपल्याला पुढच्या वर्षी पेरायची गरज नाही का? लागणार आहे ना, की आपल्याला सतत पेरावं लागणार आहे. म्हणजे सतत पेरल्यानंतर त्याच्यातून जे काही उगवणार आहे ते आपण काय करणार आहोत, खाणार आहोत किंवा आपल्या पोटाचं शमन करणार आहोत, आपल्या असणारा अग्नी आपण शमन करणार आहोत, तसं म्हणून म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढे म्हटले, पुढे तर पुढती फुटे देता जोडे वाणियाची अधिकता म्हणूनही सोने पंडूसुद्धा शोधूची आवडे. म्हणजे जसं घटाचं चिंतन करावं लागेल, एखादा भंडारी उत्तम असावा लागेल, तर किंवा आपल्याला शेत शेतामध्ये दररोज पेरणी करावं लागेल, सतत म्हणजे तसंच भगवंताचं सतत चिंतन करावं लागेल. जसे गुरुवर्य बाबा आपल्याला सांगत असतात ना, आपल्या असणारा पोटामध्ये असणारा अग्नी आपल्याला काय करायचा आहे, ज्वलंत ठेवायचा आहे, बरोबर नाही? असणारं नामचिंतन आपल्याला कसं करायचं आहे, ज्वलंत ठेवायचं आहे. म्हणून हे सतत सतत आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे काय सांगतायत, तैसे येत पारता तुझा आभार नाही सर्वता, आम्ही आपुलियाच्या स्वार्था बोलव पडते. म्हणजे मगाशी तुम्हाला जो मुद्दा मांडला ना की माझ्या स्वार्थाकरता मी हे तुला सांगतोय, मी तुझं कल्याण व्हावं याच्यासाठी सांगत नाही, माझा पण ह्याच्यात काय दडलेला आहे, स्वार्थ दडलेला आहे, म्हणून मी तुला काय हे कथन किंवा जे तत्वज्ञान मी तुला काय करतोय सांगत आहे. त्याच्यानंतर पुढे म्हणतायत, जैसे बालका लेवी लेणे तया शृंगार बाला काही जाणे, परी ते सुखाचे सोहळे भोगणे माऊली दिटे. आता ज्ञानेश्वर महाराजांनी किती तत्वज्ञान आपल्याला, कारण की भगवत मुळात ही ज्ञानेश्वरी असणारी भगवंताने ज्ञानोबारायाने तुम्हा मला जीवाला मराठीत सांगितली. गीता भगवंताला अर्जुनाने अर्जुनाला भगवंताने सांगितले कुठे, कुरुक्षेत्रावर. तोच अवतार ज्ञानेश्वरी तारावया अलंकापुरी, म्हणजे भगवंताचाच अवतार ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपानं ज्ञानेश्वर कुठे झाला, अलंकापुरामध्ये झाला, बरोबर का नाही? मग अलंकापुरामध्ये अवतार झाल्यानंतर म्हणून जी ही जी उदाहरणं सांगितलेली आहे ज्ञानेश्वरीमध्ये तुम्हा आम्हाला सर्व, कारण की आपण एखादं चिंतन मांडत असताना किंवा एखादा श्लोक म्हणत असताना तेवढ्या ताकदीचं मुळात तेवढ्या ताकदीचं आपल्याला बोलताही येणार नाही आणि तेवढं कळताही कळणारही नाही, कारण कारण की हे जे मराठीमध्ये आहे तेही आपल्याला प्राकृत कधी कधी बोलता येत नाही. तेवढं खाली जाऊन तुम्हा आम्हाला सर्व छोट्याच्या छोट्या लोकांना जेणेकरून समजावं म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी छोटी छोटी उदाहरणं दिलेली आहेत. जैसे बालका लेविजे लेणे तया शृंगार बालकाई जने, परी सुखाचे सोहळे भोगणे माऊली ये, बरोबर नाही? आता तुम्ही इथं माता माऊल्या बसलेले आहेत, बरोबर आहे? आता एखादं छोटं मूल असेल, आता छोटं मूल आता इथून जर बाहेर गेलं तर आपण काय करतो, त्याला नटवून व्यवस्थित पाठवतो की नाही, जेणेकरून काय ते उत्तम दिसावं. उत्तम दिसावं म्हणजे काय, त्या माऊलीला तो आनंद होतो. आता आता छोटं बालक आहे, त्याला जर किती जर काय दिलं, त्याच्या हातात अंगठी घातली तरी तो काय रडत नाही किंवा दुःखही त्याला होत नाही, याचा अर्थ तो महात्मा नाही, बरोबर की नाही? त्या त्याला काही कळत नाही, पण त्याच्या माऊलीला म्हणजे त्याला सजवल्यानंतर किंवा त्याला व्यवस्थित कपडे घातल्यानंतर त्या माऊलीला काय होतो, आनंद होतो. तसं भगवंत अर्जुनाला सांगत असताना भगवंताला काय होतोय, अत्यानंद होतोय की माझ्या मुलाला मी काय करतोय, गीता भगवंताचं काय चिंतन करतोय, बरोबर नाही. आणि त्याच्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे, तैसे तुझे हित आगवे जवळजवळ का तुझं फावे तव तुझे आमचे सुख दुनावे ऐसे आहे. आता ऐसे आहे. आता तुम्ही काय विचार कराल, आता भगवंत अर्जुनाला गीता सांगताय, बरोबर आहे. आता भगवंत अर्जुना गीता सांगत असताना आता इथं काय म्हटलेलं आहे, तैसे तुझे हित आगवे जवजव तुझे का फावे तव तव तुझे सुख दुनावे ऐसे आहे. आता एखादी माऊली काय म्हणेल, आता आता मी म्हटलं मगाशी सजवण्याचा मुद्दा आला. आता एखादा मोठा मुल झाल्यानंतर, मोठा मुलगा झाल्यानंतर एखादी माऊली माऊली काय मुलाला म्हणते, मी तुला दूध पाजलं, मी तुला दूध पाजलं, बरोबर आहे. आता ही माऊली किती दिवस म्हणेल? आता तुम्ही आम्ही जर एखादा मुलगा मोठा झाला, चांगला उत्तम प्रकारे शिकला, एक दोन लाख रुपये पगार असेल, तर तो सरळ विचारले ना, आई तू मला प्रत्येक वेळेला बोलतेस मी तुला दूध पाजलं, मी तुला दूध पाजलं, मग तुझे पैसे किती झाले सांग, मी तुला आता द्यायला तयार आहे. कधीतरी मुलगा म्हणू शकतो की नाही? मग तेव्हा तो मुलगा म्हणतोय, आई ज्या अर्थी तू मला दूध पाजलंस, तू मला दूध पाजलं असे म्हणतेस, त्या अर्थी ज्या अर्थी तुला दूध दिलेलं आहे भगवंतानी, त्या अर्थी भगवंतानी जे काय जे जे स्तनामध्ये जे दूध दिलं आहे ते कोणासाठी दिलेलं आहे, मुलासाठी दिलेलं आहे. म्हणजे हे जे दूध आहे ते मुलासाठी आहे, हे त्याचं कार्य आहे. तसं तू म्हणशील की मी जे तुला तत्वज्ञान सांगतोय ते कशासाठी आहे, जगत उद्धारासाठी आहे, तुझं कल्याणासाठी आहे. नाही तर तू म्हणशील भगवंत मला सांगत चालले, सांगत चालले, सांगत चालले, पण का सांगत चालले की जेणेकरून तुझाही उद्धार व्हावा. आणि आपण म्हणतो नाही विठ्ठल कुलीचे दैवत, म्हणजे आपल्या कुलाचाही उद्धार व्हावा आणि सर्वांचा उद्धार व्हावा, हा त्याच्यातला काय मुख्य उद्देश आहे. आता अर्जुना असो हे विकडी म्हणजे उघडे तुझी आवडी, म्हणून तृप्तीची सवडी बोलता नाही पडे. आम्हा येतुलियाचे करणे त्याची तुझं सी बोलणे, परी ऐसे हे अंतकरणे अवदान दिजे. म्हणजे हे भगवंताने जे अर्जुनाला गीता सांगितली कुरुक्षेत्रावर, त्यांनी फक्त काय, आता तुम्ही आम्ही जे इथं आलेलो आहोत ते कशासाठी आलेलो आहोत, काहीतरी ऐकण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपण इथं ऐकण्यासाठी आलेलो आहोत ते आपल्या एक मनाची तयारी असते ना की आपल्याला काहीतरी एक ऐकायचं आहे, की आपल्याला एक ठरलेलं असतं ना की बुवा दोन तास काहीतरी आपल्याला ऐकायचं आहे. म्हणजे आपण आपण ऐकण्याच्या उद्देशाने आलो आहोत, म्हणजे आपल्या एक कन्सेप्ट आहे की आपल्याला काहीतरी एक भगवंत भगवत चिंतन ऐकायला भेटणार आहे. पण भगवंताने जी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला जी गीता सांगितली त्याचा मूळ उद्देश काय होता की अर्जुनाला युद्धासाठी प्रेरित करायचं होतं, पण अर्जुनाला जरी प्रेरित भगवंताने केलं असलं तरी तुमचा आमचा सर्वांचं त्याच्यात काय होतं, हित साध्य केलं होतं. तेरे एक तरी एक एक गासुवर्म वाक्य माझ्या परम, जे अक्षर लिहून परब्रह्म तुझं केव्हासे आले. म्हणजे भगवंत सांगतायत मी मी जे तुला एक एक प्रकाराने किंवा एक एक वाक्य किंवा एक एक बोल जे तुला सांगत आहे, सर्व गोष्टी भगवंताने सांगितलं ना. अध्यात्माचं ज्ञान सांगितलं, योगाचं सांगितलं, कुंडली शक्ती कशी जागृत करायची ते सांगितलं, आत्मा परमात्म्याची भेटी कशी होईल हे सांगितलं, सर्व गोष्टीचं चिंतन याच्यामधून सांगितलं. आणि काय सांगितलेलं आहे म्हणजे परम परमतत्वाची भेट, म्हणजे परमतत्वाची तुला भेट कधी होईल, कशी होईल, सद्गुरू गेल्यानंतर होणार आहे, या सर्व गोष्टीचं चिंतन भगवंताने अर्जुनाला काय सांगण्याचा प्रयत्न केला. परी किरीटी तू माते नेनसी ना निरुते, तरी गाजो मी येते हे विश्वजीत. किरीटी माते म्हणजे जसं मातेला किंवा मुलांना, आई वडिलांना, आता आई वडिलांना आपल्या मुलाविषयी कधीतरी प्रेम जागृत होतं की नाही? भले आपला मुलगा बारगावी असेल किंवा कुठं असेल, बरोबर, तरी आपल्याला काही पैसे देत नसेल किंवा आपल्या वेळेला काही देत नसेल, पण एक आपला मुलगा आहे म्हणून आपल्याला त्याच्याविषयी काय असते, आस्था असते. तो आपण कधी बोललो ना, अरे तुमचा मुलगा मुंबईला राहतो, असते ना काही काही लोकांना एक छेड काढण्याची किंवा एक काय बोलतात त्याला त्रास देण्याची, तुमचा मुलगा मुंबईला राहतो मग तुम्हाला काय देत नाही का, जाणून बुजून एक त्रास देण्याचा प्रयत्न असतो. मग दुसरा म्हणतो तुमचा मुलगा पण मुंबईला राहतो की, मग तुमचा मुलगा काहीतरी देतो का, मग एक वैचारिक असतं. मग बाप काय म्हणतो, हा ठीक आहे ना, माझा मुलगा मला काही देत नसेल पण तो आनंदाने तरी राही ना, व्यवस्थित तरी आहे ना. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, भले मुलगा काही देत नसू पण त्या वडिलांना किंवा त्या माता पित्याला मुलाविषयी मुलगा आनंदित राहावं, मुलगा व्यवस्थित राहावा, जेणेकरून त्याचं कल्याण व्हावं. तसंच भगवान अर्जुनाने जी गीता भगवान आपला श्रीकृष्णाने गीता अर्जुनाला सांगितली, हे कशासाठी सांगितली की जेणेकरून अर्जुनाचं कल्याण व्हावं, तुम्हा जीवाचं कल्याण व्हावं, यासाठी अर्जुनाने अर्जुनाला भगवंताने गीता सांगितली. तशी अर्जुनाला गीता भगवंताने सांगितली, जो अर्जुनाला गीतेचा म्हणजे ब्रह्मज्ञानाचा पाऊस पडला, तसा तुमच्या आमच्या जीवनामध्ये गुरु गुरुवर्य प्रेममूर्ती श्री राम बाबा नलावडे यांच्या कृपा आशीर्वादानं प्राप्त व्हावा अशी संकल्पना ठेवतो. आणि दोन, हे जे चिंतन मी जो मांडण्याचा प्रयत्न केला होता, मुळात अर्ध्या तासातच संपवायला सांगितलं होतं. मुद्दा असा आहे, भरपूर बोलण्याची इच्छा असते. मगाशी म्हटलं मी एक अभंग घेऊया, त्याचं कारण आहे गायनाचे उडे नाचे आनंदे. खरं सांगायचं झालं तर माझी तरी तब्येत साथ देत नाही. आता मी जवळजवळ अठरा वर्ष नाचतो, पण एकदा वाजायला लागलं, भले तब्येत साथ देवो का न देवो, पण गायनाचे उडे नाचे आनंदी आपुलिया छंदे तर हातात येत नाही. म्हणून असं आता मगाशी जसं कधी बोलण्याचा प्रयत्न करत नाही, मगाशी अभंग बोललो, बोलो थोडंसं वातावरण खुलतंय म्हणून म्हटलं एखादं बोलावं, कारण की वेळेचं मर्यादा असते, वेळेचं बंधन असतं, म्हणून काही गोष्टीला मर्यादा पडतात. मी पाठी पण बोलून गेलो की बोलत असताना थोडं हलू चिंतन केल्यानंतर ते धीरे धीरे सावकाश सावकाश येतं. की एक एखादी ओवी घेतल्यानंतर ती भले पूर्ण जाता नाही आली तर बाबा मला एनी कधी पण सांगत असतात, अभंग घेतल्यानंतर तो थोडाच सांगा पण तो पूर्ण गेला पाहिजे. काय काय मी ऐकत असतो बऱ्याच लोकांकडनं, काय सांगतात की अभंगाचं पहिलं चरण सोडून आपण जाऊ. बाबांनी पहिल्यापासून मला सांगितलेलं आहे, अभंग घेतल्यानंतर तो थोडक्यात सुरुवात करणार असताना तो पूर्ण जावा, पण असणारा वेळ कमी असल्यानंतर नक्की काय घेतं, कारण की आपलं एक चिंतन फिक्स असतं की आपल्याला काय सांगायचं आहे आणि कुठं राहायचं आहे. मग पहिल्याच सांगितलेलं असतं की फास्ट जावा, मग सोडायचं नक्की काय नाही, करायचं तसं काय. म्हणून हे जर ह्याचा जर ओवीचा चिंतन करायचं असलं तर मिनिमम एक तासाचं नाही तर दीड तासाचं चिंतन आहे, पण तेवढं चिंतन करता का नाही, कारण की आपण पहिल्या मुद्द्याला हात घेतल्यानंतर दुसरा मुद्दा सुटतोय, म्हणून एक थोडक्यात एक प्रयत्न केलेला आहे सांगण्याचा. कारण की आपण एखाद्या ओवीचं चिंतन करत असताना किंवा कीर्तनाचं दोन तीन कीर्तन जेव्हा कीर्तनाला चिंतन करत असताना, आपला दुसरा मुद्दा सांगतोय, कीर्तनाचं जेव्हा चिंतन करत असताना आपण दोन तीन कीर्तन जेव्हा ग्रंथ वाचत असू तेव्हा खरोखरच आपण असं वाटतं की आपण बरंच काही सांगू शकतो, दोन तास तीन तास सांगू शकतो, पण खरोखरच पाठांतराचा विषय हा गण मुद्दा आहे. पण आपण जेव्हा चिंतन सांगत असतो खरोखरच आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो का? चिंतन वक्तृत्व म्हणतात त्याला, किंवा ते बोलायला भरपूर बोलू शकतो, पण आपण जेव्हा एखाद्या महात्म्याचं चिंतन ऐकत असतो किंवा एखाद्या ग्रंथातून अभंगाची किंवा गाथा जेव्हा वाचत असतो तेव्हा जे जे मुद्दे जातात, कारण की प्रत्येक कीर्तनकाराने अलग अलग लिहिलेलं आहे किंवा जे महान कीर्तनकार आहेत त्यांची जी बुकं असतात अलग अलग लिहिलेलं आहे, मग तिथपर्यंत आपल्याला पोचता येत नाही, म्हणून तो आपल्याला काही गोष्टी थांबावं लागतं.
म्हणून हे जे जे मी काय मांडलेलं आहे, जे चांगलं आहे ते माझे गुरुवर्य प्रेममूर्ती श्री राम महाराज नलावडे बाबांचं आहे आणि जे काय चुकीचं आहे ते माने माझ्या वाणीचा दोष आहे. म्हणून झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी विलीन करून सेवेला पूर्णविराम. विठ्ठल.
विठाल विठाल विठाल.